नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers मध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि परत एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहो सरळव्याज आणि चक्रवाढव्याज या प्रकरणावरील महत्वाची उदाहरणे. असे उदाहरणे जे तुम्हाला मागील वर्षी म्हणजे पोलीस भरती दोन हजार चोवीसच्या परीक्षेत अंकगणिताचे प्रश्न, अंकगणिताचे P Y Q, previous year question अशा प्रकारच्या प्रश्नांचा सराव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. चला मित्रांनो, उशीर न करता बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला जळगाव पोलीस दोन हजार चोवीसच्या प-, परीक्षेत, जळगाव एस आर पी एफ दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला प्रश्न आहे. प्रश्न आहे अतिशय सोपा आहे, नीट समजून घ्या. बघा काय म्हणणं आहे की एका रकमेचे पहिल्या व दुसऱ्या वर्षीचे चक्रवाढ व्याज अनुक्रमे आठशे पन्नास व नऊशे पंचवीस रुपये आहे. ठीक आहे, तर व्याजाचा दरसाल दर शेकडा दर किती? तुमच्याकडे चार पर्याय आहे, चार पैकी योग्य तो पर्याय तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. बघा अतिशय सोपा प्रश्न आहे आणि अशा प्रकारचा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला ट्रिक्सची वापर करायची आहे. बघा अशा प्रकारच्या उदाहरणासाठी तुम्हाला आता मग या उदाहरणाला मी पाच ते दहा सेकंदात कसं सॉल्व्ह करल्या जा-, केल्या जाते हे सुद्धा सांगणार आहोत आणि <clears throat> याला नंतर मी सविस्तर सुद्धा सांगणार आहोत. तर बघा अशा प्रकारचा प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला किंमत किती दिली आहे, एक किंमत दिली आहे आठशे पन्नास व दुसरी किंमत दिली आहे नऊशे पंचवीस. दोघांचा फरक तुम्हाला लिहायचा इथे. दोघांचा फरक किती, पंच्याऐंशी. दोन्ही किमतीतील फरक गुणिले शंभर भागिले पहिली किंमत, पहिली किंमत किती आठशे पन्नास, म्हणजे हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, पंच्याऐंशी याच्यासोबत कॅन्सल, राहिले किती दहा टक्के आणि दहा टक्के म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. बघा किती लवकर याचं उत्तर निघत आहे. तर ही झाली याची शॉर्ट ट्रिक्स. तुम्हाला जर याचा एक्सप्लेनेशन, स्पष्टीकरण जर पाहिजे असेल तर बघा मित्रांनो का दिलं आहे <clears throat> तुम्हाला चक्रवाढ व्याज, चक्रवाढ व्याज दिलेला आहे पहिले वर्ष <clears throat> आणि इथे दुसरे वर्ष, ठीक आहे, आणि इथे लिहितो मी दोघांचा फरक. या दोन गोष्टी तुम्हाला सुरुवातीला समजून घ्यायच्या आहे. बघा, पहिले वर्ष तुम्हाला या उदाहरणामध्ये अनुक्रमे पहिल्या वर्षी आणि दुसऱ्या वर्षाचे चक्रवाढ व्याज, पहिल्या वर्षाचं व्याज दिलं आहे आठशे पन्नास आणि दुसऱ्या वर्षाचं दिलं आहे नऊशे पंचवीस. दोघांचा जर फरक लिहितो म्हटलं तर किती आहे फरक? आठशे पन्नास आणि नऊशे पंचवीस मध्ये कितीचा फरक आहे? पंच्याऐंशीचा फरक आहे. मग तुम्हाला मित्रांनो येथे सूत्र वापरायचं आहे, फरक गुणिले शंभर भागिले पहिले वर्ष, पहिले वर्षाचे व्याज, पहिल्या वर्षाचे व्याज. बघा फरक किती आहे, पंच्याऐंशी लिहिला आपण, गुणिले शंभर जसं तसं, आणि पहिले वर्ष किती आहे मित्रा, आठशे पन्नास आहे. याला सॉल्व्ह केल्यास आपल्याला दहा टक्के मिळते आणि दहा टक्के म्हणजेच आपला पर्याय क्रमांक तिसरा. तर अशा प्रकारे या उदाहरणाचा आपण फास्ट ट्रिक अतिशय सोप्या पद्धतीने बघितली आणि त्याचं स्पष्टीकरण सुद्धा बघितलं. तुला फॉर्म्युला सूत्र लक्षात ठेवायचं आहे, फरक गुणिले शंभर भागिले पहिले वर्षाचे व्याज म्हणजेच पंच्याऐंशी गुणिले शंभर भागिले आठशे पन्नास, शून्य शून्य कॅन्सल, पंच्याऐंशी पंच्याऐंशी कॅन्सल, राहिला किती दहा टक्के, म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. तर अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला, जो जळगाव एस आर पी एफ दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला होता. अतिशय सोपा प्रश्न होता आणि अशाच प्रकारचे सोपी सोपी उदाहरणे बघण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत बघ, जेणेकरून तुला नवीन नवीन कन्सेप्ट शिकायला मिळतील. हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न दुसरा बघ, पिंपरी चिंचवड शहर दोन हजार चोवीस मध्ये विचारण्यात आलेला हा अत्यंत सोपा प्रश्न. सात हजार पाचशे रुपये इतक्या रकमेचे दर साल दर दर साल दर शेकडा चार टक्के व्याज दराने दोन वर्षासाठी चक्रवाढ व्याज किती होईल? बघ, तुला चक्रवाढ व्याज काढायचं आहे. चक्रवाढ व्याज आणि टक्के किती दिले आहे? चार टक्के. व्याजाचा दर किती दिला आहे? चार टक्के. जेव्हा चार टक्के जर सांगितलं तेव्हा तुला लिहायचं आहे शंभर अधिक चार म्हणजे किती? एकशे चार टक्के. आणि एकशे चार टक्के म्हणजेच किती मित्रा? एकशे चार भागिले शंभर. आणि <clears throat> वर्ष किती दिले आहे? दोन वर्ष, म्हणजे तुला याचं लिहायचं आहे वर्ग. मग बघ किंमत किती आहे? मुद्दल आहे सात हजार पाचशे गुणिले दोन वर्ष म्हणजेच एकशे चार भागिले शंभरचा वर्ग म्हणजेच एकशे चार भागिले शंभर गुणिले एकशे चार भागिले शंभर. हे दोन शून्य या दोन शून्य सोबत कॅन्सल कर, ठीक आहे. आणि एकशे चार एकशे चार भागिले शंभर गुणिले एकशे चार गुणिले पंच्याहत्तर याचा जर तू कॅल्क्युलेशन करशील, गुणाकार करशील, तुला मिळते आठ हजार एकशे बारा. ठीक आहे, आठ हजार एकशे बारा. मग आठ हजार एकशे बारा ही किंमत झाली रास, म्हणजेच मुद्दल अधिक व्याज. तुला यातून मुद्दल वजा करावं लागतील. मुद्दल किती आहे? सात हजार पाचशे रुपये. आणि मुद्दल जर तू रासमधून वजा केली तर तुला मिळते सहाशे बारा आणि सहाशे बारा म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. तुला व्याज काढायचं होतं, चक्रवाढ व्याज काढायचं होतं. चक्रवाढ व्याज किती येईल? सहाशे बारा. अशा प्रकारे हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. हा प्रश्न तुला पिंपरी चिंचवड शहर दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला अत्यंत सोपा प्रश्न होता. सूत्र वापरायचा आहे तुला, मुद्दल गुणेला व्याजाचा दर किती आहे, काळ दोन वर्षाचा, म्हणजेच एकशे चार दोन वेळा लिहावं लागतील. अशा प्रकारे आपला सहाशे बारा उत्तर येत आहे, पर्याय क्रमांक तिसरा. प्रश्न तिसरा बघा, जर बाराशेची मुदत तीन वर्षासाठी सात पॉईंट पाच टक्के दराने बँकेमध्ये ठेव म्हणून जमा केली तर त्यावर मिळणाऱ्या सरळ व्याजाची गणना करा. हा प्रश्न नागपूर ग्रामीण पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे आणि अतिशय सोपा असा प्रश्न आहे मित्रांनो. बघा, तुमचं सूत्र काय आहे? सरळ व्याज काढण्यासाठी आपलं सूत्र आहे सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर. हे सूत्र आपणास माहित आहे. मग सरळ व्याज तुम्हाला काढायचं आहे. सरळ आहे एक हजार दोनशे रुपये म्हणजे बाराशे रुपये, दर आहे सात पॉईंट पाच टक्के, काळ आहे तीन वर्ष भागिले शंभर. ठीक आहे, सूत्रामध्ये आपण किमती टाकून घेतल्या. आता बघा, हा जर पॉईंट काढला म्हणजे पॉईंट नंतर एक शून्य अंक असेल तर आपण इथे देऊया शून्य. मग हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करून टाका. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर. मग बघा चार एक चार, चार त्रिक बारा, म्हणजेच तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस वर एक शून्य म्हणजेच दोनशे सत्तर. सरळ व्याज येत आहे आपलं दोनशे सत्तर आणि दोनशे सत्तर म्हणजेच मित्रा पर्याय क्रमांक पहिला. अतिशय सोपा प्रश्न आहे की अशा प्रकारचं तुला कॅल्क्युलेशन करता आलं पाहिजे, अशा प्रकारचे तुला काटाकाटी करता आली पाहिजे, जेणेकरून तुझं दोनशे सत्तर उत्तर आलं पाहिजे. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा, नागपूर ग्रामीण पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. अत्यंत सोपा प्रश्न आहे.
प्रश्न क्रमांक चौथा, एक टेम्पोची किंमत दोन हजार तेवीस साली एक लाख रुपये होती. दरवर्षी पाच टक्केने घट होते. पाच टक्केने घट, बघा पाच टक्केने घट म्हणजेच शंभर पैकी पाच गेले, पंच्याण्णव टक्के राहिले. तर दोन हजार चोवीस मध्ये टेम्पोची किंमत किती होती? म्हणजे एकच वर्ष आहे, एकच वर्ष असल्यामुळे पंच्याण्णव टक्के म्हणजेच पंच्याण्णव भागिले शंभर चा पॉवर किती? एकच, म्हणजे पंच्याण्णव भागिले शंभर तुला एकच वेळा द्यावं लागतील. किंमत किती आहे? एक लाख रुपये किंमत आहे, गुणिले पंच्याण्णव टक्के म्हणजेच पंच्याण्णव भागिले शंभर, दोन शून्य याच्यासोबत कॅन्सल, म्हणजेच पंच्याण्णव वर एक दोन तीन शून्य देऊन द्यायचे, एक दोन तीन शून्य म्हणजेच पंच्याण्णव हजार. आणि पंच्याण्णव हजार म्हणजे रे मित्रा पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. एक लाखावर पंच्याण्णव टक्के म्हणजेच एक वर्षाचा आहे, दोन हजार तेवीस ला घेतला आणि दोन हजार चोवीस ला विकला, म्हणजे एकच वर्ष. समजा दोन वर्ष असते तर पंच्याण्णव भागीला शंभर तुला दोन वेळा मल्टिप्लाय करावं लागले असते. तीन वर्ष असते तर पंच्याण्णव भागीला शंभर तीन वेळा गुणावे लागले असते. एकच वर्ष आहे, दोन हजार तेवीस ला घेतला, दोन हजार चोवीस ला विकला, म्हणजे एकच वर्ष. एकच वर्ष म्हणजे पंच्याण्णव भागीला शंभर एकच दहा एक लाखाला गुणायचं आहे, म्हणजेच किती? पंच्याण्णव हजार मिळतील. पर्याय क्रमांक तिसरा. अशा प्रकारचा हा होता आपला अत्यंत सोपा प्रश्न. नवी मुंबई एस आर पी एफ दोन हजार चोवीसच्या परीक्षेत हा विचारण्यात आलेला प्रश्न होता. प्रश्न पाचवा बघा, नवी मुंबई एस आर पी एफ दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा प्रश्न. एका माणसाने दर साल दर शेकडा दहा टक्के सरळ व्याजाने कर्ज घेतले व पाच वर्षांनी अडीचशे रुपये व्याज फेडले, तर घेतलेल्या कर्जाची रक्कम किती होती? सरळ व्याज म्हटलं की सरळ सरळ सूत्र वापर-, वापरायचं आहे. मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर. ठीक आहे. आता घेतलेली रक्कम किती हे म्हटलं आहे म्हणजे तुला मुद्दल काढायचा आहे. मुद्दल जसं तसं ठेव. दर साल दर शेकडा किती आहे रे मित्रा? दहा टक्के आहे. आणि काळ किती दिला आहे? पाच वर्ष, आणि भागेला शंभर, आणि यावर व्याज किती मिळत आहे? अडीचशे रुपये. येते का लक्षात? म्हणजेच अडीचशे रुपये व्याज फेडले, अडीचशे रुपये व्याज फेडले तर तुला घेतलेली रक्कम किती आहे हे काढायची आहे, म्हणजे मुद्दल काढायचा आहे. मग सरळ सरळ बघ, दहा या शून्यसोबत कॅन्सल, पाच एका पाच, पाच दोन्ही दहा, आणि हा दहा गुणिला अडीचशे म्हणजे किती होईल? पाचशे. मुद्दल किती रे मित्रा? मुद्दल येत आहे पाचशे रुपये, म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. अशा प्रकारचा प्रश्न नवी मुंबई एस आर पी एफ दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक पाचवा.
प्रश्न क्रमांक सहावा, पुणे लोहमार्ग दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला. रुपये पाच हजार सातशे साठ चे दरसाल दर शेकडा साठ टक्के प्रमाणे तीन वर्षानंतरचे किती व्याज मिळेल? अशासाठी तुला सूत्र वापरायचं आहे. सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर. या सूत्राचा वापर करून तुला उत्तर काढायचं आहे. मग सरळ व्याज काढण्यासाठी मुद्दल किती आहे? पाच हजार सातशे साठ. ठीक आहे. दर किती आहे? दर दिलेला आहे तुला सहा टक्के, काळ दिला आहे तीन वर्ष, भागिले शंभर आणि याचा तुला आता करायचा आहे गुणाकार. पाचशे शहात्तर गुणिले सहा गुणिले तीन भागिले शंभर. याचं उत्तर येते मित्रा तुझं दहा पॉईंट छत्तीस पॉईंट ऐंशी, दहा छत्तीस पॉईंट ऐंशी रुपये. याचं तुला कॅल्क्युलेशन करायचं आहे. याचं कॅल्क्युलेशन जर करशील तर तुला मिळते दहा छत्तीस पॉईंट ऐंशी रुपये आणि दहा छत्तीस पॉईंट ऐंशी रुपये म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला. अतिशय सोपा प्रश्न. अशा प्रकारचा प्रश्न तुला पुणे लोहमार्ग पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज या प्रकरणावरील पी वाय क्यू म्हणजेच प्रिव्हियस इयर क्वेश्चन म्हणजेच पोलीस भरतीमध्ये अंकगणिताचे जे काही प्रश्न आहे जे दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेले होते अशा प्रश्नांचा सराव बघितला, अशी अतिशय फास्ट ट्रिक बघितली. हा व्हिडिओ तुला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण आणखी अशाच प्रकारच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.